पैठण तालुक्यात वाळू माफिया विरुद्ध प्रशासनाच्या वतीनं एका ठिकाणी कारवाई केल्याचा देखावा तर दुसरीकडे खुलेआम रात्रंदिवस अवैध मार्गाने चोरटी वाळू वाहतूक केली जात आहे. मात्र या प्रकरणामध्ये लाल्या बाबा व मोहिते बाबा चाळीस वाळू माफिया चोरट्यांनी काही भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांना हप्तेखोरीचे रिचार्ज मारून चक्क प्रशासनाचा कारभार हाती घेतल्याची चर्चा जनसामान्य पैठणकर जनतेमध्ये होत असून या प्रकारामुळे कायदा सुव्यवस्थेचे धिंदोडे उडाल्यानं न्याय व सुरक्षा मागायची कोणाकडे असा संतप्त प्रश्न गोदाकाठच्या ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात आहे. लाल्या रोग मोहिते बाबा चाळीस चोरांनी वाळू तस्करीचा हरामाचा पैशावर मी एका राजकीय अकाचा कार्यकर्ता असून माझा नाद करू नका, लाचलुचपत विभागाच्या सापळ्यात अडकवून टाकेन असा दम मारत असल्याची माहिती प्रशासकीय सूत्रांकडून हाती आली आहे. मात्र या वाळू माफियांचा राजकीय आका कोण याविषयी गोदाकाठ परिसरात चर्चेंना उधाण आले आहे. मात्र वाळू माफिया विरुद्ध अद्यापर्यंत धडाकेबाज कारवाईसाठी प्रशासन पुढे का येत नाही? केवळ देखावा म्हणून कारवाई केली जाते. काही तासातच पकडलेले वाळूचे वाहन पसार केले जाते. आपल्यावर प्रकरण येऊ नये म्हणून पोलिसात तक्रार देऊन आपली सुटका करून घेतल्याचे चित्र सध्या पैठण तालुक्यात दिसत आहे. India news T V twenty four करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.